नमस्कार. आज मकर संक्रांतीची सुट्टी होती आणि सुट्टी असल्याने आम्ही गावाकडे जायला निघालो होतो. कोणताही सण असू दे, आम्ही थोडा वेळ का होईना आमच्या गावाकडे जाऊन येतो आणि गावाकडील लोकांना भेटून येतोच. मकर संक्रांतीची तयारी सुरू होती. ज्यावेळी आम्ही घरी पोहोचलो त्यावेळी मकर संक्रांतीला ओवसा म्हणून गूळ, शेंगा, ऊस, गाजर, बोरे एकत्र करून घेतले जातात. वाणासाठी इथे ब्लाऊज पीससुद्धा ठेवले होते. हळदी कुंकूची तयारी आधीच जाऊबाईंनी केली होती. सर्व बायकांनासुद्धा त्यांनी आधीच निमंत्रण देऊन ठेवले होते. मी जायच्या आधी माझ्या जाऊबाईच सर्व तयारी करून ठेवत असतात, त्यामुळे मला गेल्यानंतर एवढी गडबड होत नाही. फक्त गेल्यानंतर कार्यक्रमच करायचा असतो. त्या दृष्टीने मात्र मी खूप अशी सुदैवी ठरते. हळदी कुंकूसाठी खूप बायका आल्या होत्या. सर्व आमच्या चुलत सासूबाई, आमच्या जावा आणि शेजारील बायकासुद्धा होत्या. आम्ही राहायला शेतातच असल्यामुळे आणि जवळ कोणत्याही प्रकारचं मंदिर नसल्यामुळे हळदी कुंकू आमच्या घरीच केले जाते. इथे जाऊबाई सर्वांना हळदी कुंकू लावून घेत होत्या. आम्ही सर्वजण खूपच आनंदामध्ये होतो. मुलीसुद्धा आनंदात होती. काही खेळायला गेली होती, काही इथे बसली होती. त्यानंतर मी सुद्धा सर्वांची ओटी भरत होते. तुम्हाला इथे दिसतच आहे ब्लॉगमध्ये. मी सुद्धा सर्वांची ओटी भरत होते आणि नंतर सर्वांना तिळगुळ दिले. सर्वांना नमस्कार करून सर्वांकडून आशीर्वाद घेतले. तर असा होता गावाकडील मकर संक्रांतीचा सण. अशा प्रकारे गावाकडे साजरा, आमच्या गावाकडे साजरा केला जातो. आजचा हा माझा पहिलाच व्लॉग होता. तो कसा वाटला हे सांगून लाईक करा आणि कमेंटमध्ये कसा वाटला आजचा हा व्लॉग हे सांगायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.